या किचन टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी येतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर एक, देवाला वाहिलेली फुले इकडे तिकडे टाकण्यापेक्षा फुले वाळून त्याचे घरच्या घरी धूप बनवू शकता. नंबर दोन, पावसाळ्यांमध्ये माशा खूप येतात. अशा वेळेस लोखंडाच्या भांड्यामध्ये दोन कापूरवड्या ठेवून जाळाव्यात, यामुळे माशा येत नाही. नंबर तीन, जर तुम्हाला गवती चहा प्यायला आवडत असेल तर गवती चहा कट करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा, तो पंधरा दिवस आहे तसा राहतो. नंबर चार, मेथीचे ठेपले बनवताना त्यामध्ये दही आणि तांदळाचे पीठ घालावे, यामुळे थेपले छान लाटले जातात व दही आणि तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीत होतात. नंबर पाच, मोदकाच्या उकडीसाठी दोन वाटी तांदळाची पिठी असेल तर त्यामध्ये दोन चमचे मैदा मिक्स करा, त्यामुळे मोदक करताना तुटत नाही आणि छान होतात. नंबर सहा, भरलेली कारली किंवा वांग्यांमध्ये मसाला भरताना मसाल्यामध्ये दोन चमचे तेल घालून मिक्स करून भरा, यामुळे मसाला छान एकजीव होऊन भरला जातो, तसेच भाजीला देखील छान चव येते. नंबर सात, कोणतीही कडधान्याची सुकी भाजी बनवायची असेल तर ती नेहमी लोखंडाच्या कढईत किंवा तव्यावर बनवावी, यामुळे छान चव देखील येते, त्यासोबतच जास्त प्रमाणात लोह देखील मिळते. नंबर आठ, कचऱ्याचे डस्टबिन खराब होऊ नये म्हणून त्यामध्ये डायरेक्ट कचरा न टाकता कॅरी बॅग ठेवावे आणि कॅरी बॅगमध्ये कचरा टाकावा, यामुळे डस्टबिन खराब होत नाही आणि वास देखील येत नाही. नंबर नऊ, चहा केल्यानंतर चहाचे पातेले व गाळणी लगेच स्वच्छ करावी, म्हणजे ती व्यवस्थित धुतली जाते, नाहीतर काही वेळाने चहा पावडरचे कण गाळणीमध्ये अडकून राहतात आणि व्यवस्थित निघत नाही. नंबर दहा, चपात्या करण्यासाठी देखील आपण पोळपाट लाटणे घेतो तर तेही लगेच धुवून टाकावे, म्हणजे आपल्या घरामध्ये जास्त झुरळे देखील होत नाही. नंबर अकरा, पाण्याची कॉपर किंवा स्टीलची बॉटल असेल तर ती दोन ते तीन दिवसानंतर थोडेसे गरम पाणी भरून पंधरा मिनिटे ठेवावे, नंतर स्वच्छ ब्रशच्या साहाय्याने धुवून घ्यावी, त्यामुळे बॉटलमधला वास निघून जातो आणि बॉटल अगदी साफ आणि स्वच्छ होते. तसेच मिल्टनची जर बॉटल असेल तर त्यांना ब्रश लावायचा नाही, नाहीतर त्याच्यामध्ये थंड किंवा गरम पाणी राहत नाही आणि बॉटल खराब होते, म्हणून मिल्टनच्या बाटल्या वापरताना ही काळजी घ्या. नंबर बारा, किचनमधील भांडे घासून झाल्यावर लगेचच स्वच्छ नॅपकिनने पुसून लावावी, त्यामुळे भांड्यांवरचे जास्तीचे पाणी असेल तर त्याच्यावर पाणीचे डाग पडत नाही आणि भांडी स्वच्छ होतात. नंबर तेरा, लायटर वेळोवेळी साफ करत राहावे, नाहीतर काही दिवस तसेच पडले तर त्यावर तेलकट थर जमा होतो आणि लायटर बंद पडू शकतो. त्यामुळे लिंबाचा रस आणि खाण्याचा सोडा लावून पाच मिनिटे हे मिश्रण त्याच्यावर लावून ठेवा आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्या, लायटरचा चिकटपणा निघून जातो.
नंबर चौदा, टॉयलेटमधून दुर्गंधी येऊ नये म्हणून थोडासा बेकिंग सोडा आणि डिटर्जंट पावडर थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून टॉयलेट घासून स्वच्छ केल्यानंतर त्यामध्ये टाकून थोडेसे पाणी फ्लश करा. यामुळे टॉयलेटची दुर्गंधी कमी होईल. नंबर पंधरा, कोणतीही डाळ किंवा वरण बनवून झाल्यानंतर त्यावर हिंग, जिरे, राई, वाळलेल्या दोन तीन लाल मिरच्या यांचा तडका दिल्यास डाळ व वरणाची चव अजून वाढते. नंबर सोळा, शेवग्याच्या शेंगा जर फ्रीजमध्ये अशाच ठेवल्या तर वाळून जातात, कडक होतात. त्यामुळे त्यांचे छोटे तुकडे करून स्टीलच्या डब्यात झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे शेंगा वाळणार नाही. नंबर सतरा, कधीकधी भजी बनवून उरली असेल तर मसाल्याचे सार बनवून त्यामध्ये भजी घालून खावे. यामुळे भजी वाया जात नाही आणि भजीची आमटी अतिशय चविष्ट लागते. नंबर अठरा, मिठाला जर पाणी सुटले असेल तर मीठ ओलसर झाले असेल तर चपाती बनवून झाल्यानंतर गरम तव्यामध्ये मीठ टाकून थोडेसे भाजून घ्यायचे. यामुळे जास्तीचे पाणी सुकते आणि मीठ कोरडे होते. नंबर एकोणीस, पावभाजी, छोले, पनीर यांसारख्या भाज्यांमध्ये अर्धी कांद्याची पेस्ट व अर्धी बारीक चिरून कांदे घालावे. यामुळे ग्रेव्हीला खूप छान चव येते. नंबर वीस, कांदे व लसणाचे साल देखील झाडांच्या मुळांशी टाकल्या तर झाडांची वाढ होण्यासाठी खूप फायदा होतो. नंबर एकवीस, केसांमध्ये जर उवा झाल्या असतील तर खोबरेल तेलामध्ये थोडीशी कापूरवडी बारीक वाटून पावडर करून घालावी आणि गरम करून केसांच्या मुळांशी लावा. यामुळे उवा मरतात आणि कमी होतात. नंबर बावीस, जर शिळा भात उरला असेल तर त्याचे तुम्ही बेसन पीठ किंवा तांदळाचे पीठ इतर मसाले टाकून झटपट कुरकुरीत भजी बनवू शकता, म्हणजे भातही वाया जात नाही. नंबर तेवीस, मिरच्यांची भजी किंवा भाजी बनवताना आधी मिरची चिरून त्यामध्ये हळद मीठ लावून पंधरा मिनिटे ठेवावी. यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. नंबर चोवीस, पुरणपोळी लाटताना पुरण जास्त घट्ट वाटत असेल तर त्यावर थोडंसं दुधाचा शिपका द्यावा, म्हणजे पुरण मऊ तयार होते. नंबर पंचवीस, सांधेदुखीमध्ये थंड पाणी, थंड पदार्थ, बटाटे, भात, तूरडाळ, हरभरा डाळ, टोमॅटो असे पदार्थ खाणे पूर्णपणे टाळावे. यामुळे हळूहळू सांधेदुखीचा त्रास कमी होऊ लागतो. या महत्त्वाच्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच सबस्क्राईब करा. धन्यवाद.